Hi guys, welcome to my new vlog.
गणवेशातील police, साध्या गणवेशातील पोलीस ज्या ठिकाणी गर्दी आहे त्या ठिकाणी मिक्सअप व्हायचं आहे. साध्या गणवेशातील पोलीस ज्या ठिकाणी गर्दी आहे त्या ठिकाणी मिक्सअप व्हायचं आहे. मंगळसूत्र चोर, मोबाईल चोर अशा संशयित चोरांना ताब्यामध्ये घ्यायचा आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करायचे आहेत. साध्या गणवेशातील पोलीस, जे पोलीस साध्या गणवेशात आहेत, रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करायचे आहेत. मंगळसूत्र चोर, मोबाईल चोर, पर्स चोर असा कुठला गुन्हेगार आढळून आला ताब्यामध्ये घेऊन अटक करायचा आहे.
अमित पवार या भाविक भक्ताकडून 51 रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद. करण्यात येईल. भाविकांना विनंती करण्यात येत आहे की आपल्या सोबत आणलेली लहान मुले, वयस्कर व्यक्ती, दागदागिने यांची काळजी घ्यायची आहे.
काय आहेत यल्लमा देवीचे झग श्री क्षेत्र.
त्याला ते पोहे पटलं नाही, दरचा राईस पटला नाही आणलेला. आता आंघोळीला गेलाय
पूजा. नंतर मित्रांनो आपण डायरेक्ट पंढरपूरमध्ये आलेलो आहोत. इकडे बघ. ऐ या चंद्रभागा नदी मित्रांनो. आता आपण पुंडलिक देवांचे दर्शन घेतले, ज्यांनी आई वडिलांची सेवा करून साक्षात पांडुरंग त्यांना भेटण्यास आले होते. हे आहे त्यांचे ठिकाण. आपण दर्शन वगैरे घेतलं. नंतर आपण जाणार आहोत विठ्ठलाच्या मंदिराकडे.
नंतर नावात बसायचं मन झालं, म्हणलं जरा लय दिवस झालं नावात आपण फिरलो नाव, चंद्रभागेच्या नदीमध्ये नावात मस्त मध्ये फिरून यावं म्हटलं. तर बसलो होतो नावात. तर मित्रांनो शेजारच्या कुठल्या बायका आल्या होत्या, जे आपल्या आईप्रमाणे बहिणीप्रमाणेच होत्या, पण कालवा एवढ्या करत होत्या ना, सारखं नुसतं गला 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 गला. म्हणलं असू द्या जाऊ द्या, आपल्या आपण व्हिडिओ काढण्यात व्यस्त होतो. त्यामध्ये अशा नाव वगैरे सगळ्या होत्या, त्याच्यामुळे म्हणलं एकदा सगळं फिरूनच यावं. पण त्यांनी घेतलं मित्रांनो एका व्यक्तीला 50 रुपये तिकीट घेतलं, तरी पण जाऊ द्या म्हणलं 50 म्हणजे आपल्यासाठी काय किरकोळ गोष्ट आहे. नावात बसलो पण ह्या बायकांचा कालवा एवढा होता, अरे काय सांगायचं कामच नाही. ह्यांना कुठं सोबत नेऊन रे बाबा.
Bye bye कर.
आता आपण मित्रांनो विठ्ठल मंदिराकडे आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी, पण गर्दी खूप असल्यामुळे आपण नामदेव पायरीचेच दर्शन घेतले.
श्री क्षेत्र पंढरपूर.